नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील गोवेरी गावामध्ये आहोत. कुडाळ वेंगुर्ला मुख्य रस्त्यापासून दोन किलोमीटरवर आपल्याकडे सोळा गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आलाय. आपल्याला फार्म हाऊस किंवा लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त प्लॉट आहे. इथे आपलं छोटं कोकणी घर करून आपण काजू किंवा आंब्याची बाग निश्चित करू शकता. त्याच्यासाठी पूरक असा हा प्लॉट आहे. तर आपण बघायला सुरू करणार आहोत. ह्या बाजूला आपला ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता आहे. इथूनच लागून आपण बघितलं तर इथून आपला प्लॉट सुरू होतो. पूर्ण मागेपर्यंत हा प्लॉट आहे. तर प्लॉटच्या आपण मध्यभागी आलो आहोत. आपण फ्रंटला बघितलं तर एंट्रन्स आहे, त्या बाजूला पूर्ण ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता आपल्याला दिसेल. इथनं सरळ आतमध्ये आपला हा प्लॉट येतो. प्लॉटच्या इथे आपण मध्यभागी आहोत आणि या बाजूला आपण वरच्या बाजूला बघतोय, त्या बाजूला आपल्याला बॅक साईड आहे आपली प्लॉटची एकदम मागेपर्यंत. तर तिथे पण आपण जाऊन बघणार आहोत आपला प्लॉट कसा आहे तो. तर प्लॉटचा एंट्रन्स आणि मिडलचा पण भाग आपण बघितला आणि आता आपण वरती येऊन बॅक साईडला पोचलो आहोत. पूर्ण फ्रंट आपल्याला दिसतो, एक सरळ पट्टी टाईपमध्ये आहे आपला प्लॉट. तर आता मागच्या बाजूला आपण वरती बघतोय, साधारण ती मोठी जी झाडं दिसत आहेत काजूच्या झाडापासून ती आपली हद्द आहे. पूर्णपणे आयतामध्ये आपला प्लॉट आहे. Single Owenar प्रॉपर्टी आहे आणि क्लिअर आहे टायटल. वर्ग एकचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे.
तर आता आपण सोळा गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट बघितला आहे. गोवेरी गावामध्ये हा प्लॉट आहे. कुडाळ वेंगुर्ला मुख्य रस्त्यापासून अगदी तुम्हाला दोन ते सव्वा दोन किलोमीटरवर आपला हा प्लॉट आहे. आणि इथून पिंगुळीची जी बाजारपेठ आहे ती अगदी एक आपल्याला आठ ते नऊ किलोमीटरवर उपलब्ध आहे. आणि ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे वीस लाख, सोळा गुंठ्यासाठी त्यांनी वीस लाख कोट केला आहे. थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या प्लॉटची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर आमचे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच ही प्रॉपर्टी आपल्याला घेण्यासाठी शेतकरी दाखला आवश्यक आहे, कारण ही वर्ग एकची प्रॉपर्टी असल्यामुळे आपल्याला शेतकरी दाखला आवश्यक आहे. तर याची अधिक माहिती तुम्हाला आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर मिळून जाईल. धन्यवाद.